Hello, good morning. आज अ, चौथा दिवस, सकाळ. अ, इथं देवरुखला थांबलो आहे. माळ मार्लेश्वरच्या अलीकडं जातानाच एक मध्ये एक रिसॉर्ट लागतं, त्याचे डिटेल्स मी देतो नंतर. फक्त जर कधी आपल्याला कुठली ट्रिप प्लॅन करायची असेल तर प्लॅन एवढ्या दिवसांची करा की ज्या दिवशी तुम्ही दाढी करून घरातनं बाहेर निघाल तर घरी पोचल्यानंतर पहिले तुम्हाला दाढी करायला लागली पाहिजे, आणि नखं कापून निघाले तर नखं परत घरी जाऊन कापायला लागली पाहिजे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आणि आपण आपल्या मित्रांना ओळखतो बऱ्याच दिवसापासून, काही नवीन असतं, काही एक वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष, दहा वर्ष जुने मित्र असतात, पण आपल्याला त्यांचा वरवरचा स्वभाव माहिती असतो. जर त्यांच्यासोबत आपण राहण्यासाठी जर ट्रिप प्लॅन केली चार पाच दिवस तर आपल्याला त्यांच्या अंगातले सगळे चांगले वाईट, इमोशनल, रोमॅन्टिक, अजून बरेच जे काही गुण असतील ते सगळे दिसून येतात. म्हणजे कोण किती केअरिंग आहे, कोण किती रागीट आहे, किंवा कोण किती मस्ती करू शकतो, कोण किती एन्जॉय करू शकतो, हे सगळं त्याच्यामध्ये कळून येतं. आता काल रात्री माझं डोकं दुखत होतं खूप जोरात, तर सौरभला सांगितलं तर सौरभने डोक्याला मसाज करून दिली एक पाच मिनटं. त्यानंतर वैभवला कळालं, वैभवने तेलाची बाटली घेतली, तेल वगैरे लावून दिलं. रात्री झोपलो, लवकर झोपलो काल, जास्त वेळ टाईमपास नाही केला. रात्री झोपलो, जरा बरं वाटलं. सकाळी उठलो, डोकं दुखायचं थांबलं आहे, आता मस्त वाटतंय. आता निघतो इथून मार्लेश्वरसाठी, बघूया. आपण यूट्यूबला व्हिडिओ बघतो, प्ल प्रत्येक ब्लॉगमध्ये कुठल्या तरी ब्लॉगरच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम येतो ब्लॉग शूट करताना.
आयुष्य घडलंय.
पण आपल्याला असं वाटतं त्यांनी काहीतरी क्रिएट केलेलं असेल, पण क्रिएट नाही होत.
काय झालंय?
ब्लॉग बनवण्याच्या गडबडीत भरपूर चुका होतात. मी माझी एक चूक सांगतो तुम्हाला. ही गाडी आहे,
ए हा दीपक आहे.
एक minute, I will I will I will I will I will I will.
he lock झाली. काय आहे विल, आता अर्धा शूट केलं मी.
मित्रांनो, आमचे ब्लॉगर खूप म्हणजे एक्साइटेड होते, ब्लॉगर ऑफ the year घोषित करत होते स्वतःला, आणि त्या ब्लॉगर ऑफ the इयरने काय केलंय बघा.
सर्वे सर्व
अशी नाही दिसणार, अशी चिटकव.
हा,
दिसलं का माहीत नाही.
तर इथे मस्त स्टाईलमध्ये बसून ब्लॉग बनवत होते, चावी आत ठेवली, तशीच निघून आले लॉक करून. आता शोधतोय आम्ही इथे
काय मेकॅनिक
तशीच ठेवून दिली.
मेकॅनिक.
खिशात तरी ठेवायची रे.
मेकॅनिक काय बोलू नाही.
आमचा रिग्रेट एवढाच आहे, चावी घेतली होती तर खिशात ठेवावी.
ठेवायची. हा.
ब्लॉगची एक्साइटमेंट होती ती, ब्लॉग शूट करण्याच्या नादात चुका होतात.
अरे आमचा कन्सर्न घ्यायचा दोन मिनिटं, पण हा सगळा प्लॅन जो यांनी दीपकने केलाय ना तो अनप्लॅन्ड होता. त्यामध्ये फक्त एकच हेतू होता, तोंड वर घे, डोळे उडवले तू.
सांग.
त्यामध्ये त्यामध्ये तो ह्याच्या मागे फक्त एकच उद्देश होता, शुभम आम्हाला मॅगी करून बीच वरती खायला घालणार होता, त्याचा काय मुहूर्त नाही लागला.
त्या- मॅगीला सुरुवातीपासून-
आता खूप वेळच वेळ आहे आमच्याकडे, त्यामुळे आता शुभम सर इथं दीपक आहे आपलं चूल पेटवणार आहेत, त्यानंतर त्यावरती मॅगी बनवणार आहेत, आमच्या सगळ्यांना खायला घालणार आहेत.
चावीवाल्यांना फोन लावलाय, फोन चालू.
चावीचा फोटो पाठवू शकतो, गाडीमध्ये आहे का? या नंबरला व्हॉट्सअप करू, या नंबरला व्हॉट्सअप कर त्यांना.
सेव्ह कर त्यांचा नंबर.
बेगडवशीन इकडे.
तिथे चावी भेटणार ते कुठून रिपेअर करून देतो.
अरे ते काय म्हणतात, रस काढणार.
तो बैल पाहिजे होता फिरणारा, तुला लटकायला, तुला झुपला असता पाहिजे
हे काय तर आहे ना, ते मॅगी करायची होती शुभे.
जा ना घेऊन.
मॅगी खायचा प्लॅन होता, चावी गाडीत राहिली, त्याच्यामुळे मॅगी पण गाडीतच राहिली. आता वडापाव खायची वेळ आली.
ए मसाला खायचा लेडीज मध्ये.
मॅगी मॅगी बनवून खायची होती मस्तपैकी, चूल बनवायची होती प्रॉपर, त्याच्यावर मॅगी बनवायची होती, खायची होती.
हा हे मॅगी मसाला खाऊ शकतो माणूस आहे ना, जर प्रॉब्लेम मध्ये असतो ना तो रिलॅक्स हवा माणसाने. बीपी ऑलरेडी शूट होतो ना.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
बस स्टॉप पुढे येते.
हे बघ समोरच आहे. नाही समोर नाही, इथे इथे.
अरे वा,
आता कशाला सोडू, चावीचे पैसे तो जाणार. थांब जरा.
हा हा
चीटिंग करता है तू.
दीपक पाकिट आणलंय का ऑनलाईन? एक तर पगार कमी आहे बाबा, गप.
पाच हजारचे क्वार्टर येते, पाच हजारचे क्वार्टर आहे आपल्या.
गरीब आहे.
वीस हजार पगार आहे, तेवढं चावी येईल का?
वीसच हजार पगार आहे, पगार देईल भाऊ त्याचा.
मी म्हटलं होतं काल वडापाव चारा, तुम्ही चारला का? नाही ना.
तू स्वतः पोहे घेतले तिथं आलो.
आज जर चावी गाडीत नसती राहिली तर तुम्ही वडापाव चारला असता का मला? परत मॅगी खाऊन म्हटलं की चल घरी, मला वडापाव खायचा.
ठरलं असतं भाऊ.
मॅगी खायची नव्हती,
पहिली गोष्ट ना, मॅगी पहिल्या दिवसापासून पेंडिंग आहे, ती
ए
पेंडिंग आहे पण वडापाव खायचा होता मला.
पेंडिंगच आहे.
मॅगी आहे ना प्लॅनिंग पासून पेंडिंग आहे,
हा
पहिल्या दिवसापासून नाही.
त्या
मॅगी परत विकायला ठेवू देऊ.
भाऊ तू विकायला ठेवू नका.
A few moments later.
ये हम है, यहाँ पे सब लोग बैठे हैं, इसमें से हर्षल और दीपक की कुश्ती चलने वाली है.
ये रेफरी है,
ये रेफरी है, ऐसा करके बैठा है, चामड़ी तामड़ी चामड़ी तामड़ी.
हा तांबडी तांबडी,
और इधर कुश्ती का अखाड़ा है, तो ये खेल सकते.
हमारे पास वक्त ही वक्त है, शुरू हो जाओ.
चाबी वाला आने तक वक्त ही वक्त है.
म्युझिक
त्याचा कॉल आला पाहिजे.
हाँ, Lights camera
music.
Camera action music music.
music.
एकट्यासाठी चाललं होतं, एकट्यासाठी.
हो हो, हे सगळं तुमच्यामुळे झालंय.
हा,
पण नाही, तुम्हाला कंटेंट पाहिजे होता, मसाला पाहिजे होता, मॅगी मसाला आणलाय त्यासाठी.
पण तो मॅगी ए मसाल्याच्या पुढे बाहेर होत्या.
हा, मग खातो का?
नाही नाही आण. त्याला दे.
तुम्हाला कंटेंट भेटला, यांना बिझनेस भेटला, चावीवाल्याला बिझनेस भेटला.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
हा, आणि पण शिव्या कोणाला खायला लागल्या?
दूर की संस्था है.
असं नाही रे, हसते हसते चेहरे.
नाही.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਹੁੰਦਾ।
नाही नाही मला हर्षाने मागाशी ना एक डायलॉग मारला, म्हटलं हेच जर कोणा दुसऱ्याकडनं झालं असतं ना त्याची वाट लावली असती म्हणलं.
नाही, मी ते समोर पण म्हणलो मी.
बरोबर आहे आधी पण त्याची वाट लावली.
त्याचं पहिलं प्रेम आहे.
मी असं मागणं नाही बोलत, समोर बोलतो.
हो, मला कळतं कुठल्या सिच्युएशन मध्ये काय रिएक्ट करायचं.
भाऊ एक मिनिट सांग वैभे, अरे प्रॉब्लेम काय? पहिलं प्रेम हे, I love you तुला बोलतोय.
सांग सगळ्यांसमोर.
हे घरातल्या गोष्टी ना चव्हाट्यावर घेऊन येत आहे.
चालू आहे का?
चौटा घेऊन ये.
After locking key locking key in the car.
Locking the key itself in the car.
By by Deepak Bhagat itself not.
I am not involved in any of the scenes.
हे आणि फक्त काय आपलं फक्त डोर ओपन होणार, इग्निशन नाही होणार.
Mauli auto cash आहे का?
लेन्स मध्ये फक्त डीप मध्ये भरतो परत.
कॅश आहे का? एकदा तू ट्राय नाही होत.
ऑनलाईन. ए ब्लॉगर ते दे इकडे.
फायनली त्या दादांनी आम्हाला चावी बनवून दिली. ते पार्ट टाईम कॉलेजवरती लेक्चर शिकवतात, इंग्लिश हा त्यांचा स्पेशल सब्जेक्ट आहे आणि पार्ट टाईम हे चावी वगैरे बनवतात. डबल व्यवसाय. चावी बनवली आहे त्यांनी, चेक वगैरे केली, त्यांना पेमेंट केलं, गेले त्याला. जीवा जीव आलाय.
पटपट चला रे, पटपट चला.
तिथून वरती पंधरा वीस मिनिटाचा ट्रॅक आहे.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे मालेश्वरला. समोर मंदिर आहे, तिथनं धबधब्याचा सीन मस्त दिसत होता. आता तुम्ही जर या साईडला बघाल, हा धबधबा वरनं येतोय तिकडून, आता कुठनं येतोय ते माहिती नाही. आपण कुठपर्यंत जाऊ शकतो हे पण माहिती नाहीये सध्या.
जिथं खाली आहे, जिथं पडतो तिथपर्यंत.
आम्हाला काही लोक जाताना दिसली, म्हटलं जिथपर्यंत अवेलेबल आहे तिथपर्यंत जाऊन या. जी दोन माकडं आली नाही ना आपल्यातली, त्यांनी खूप काही काही मिस केले. थोडे कष्ट घ्यावे, पण कष्ट घेतल्यानंतर असे रिझल्ट मिळतात जे आम्ही आत्ता समोर बघतोय.
तीन ग्राम फॅट मिळला. आलाय पण तुला. ट्रिपच्या सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासून ठरलं होतं मॅगी करायची, पण शेवटी आता जाताना रस्त्यात एक स्पॉट दिसलाय आणि इथं ठरवलं आता हे करायचे.
हा स्पेसिफिकली ठरवलेलाच आहे कुठं खायचं कुठं करायचं
ठरवलेलंच आहे, फक्त कुठं करायचं ते नव्हतं माहिती, कारण
शुभ्या कॅन मग गोळा करून
आमचं आयुष्य गणलंय.
गणलंय, कळत नव्हतं कुठं करायचं काय.
शुभ्या, काय शुभ्या,
आणि सकाळी प्लॅन होणार होता.
काय शुभ्या,
हे जे तुम्ही बघितलं ते चावीचा सीन झाला,
गाडी गाडीच्या चावीचा कांड झाला, त्याच्यामुळे हा प्लॅन बाजूलाच राहिला.
त्यामुळे आता करतोय.
वडापाववर दिवस काढलाय सकाळी.
ह्या मॅगीच बॅगामध्ये मॅगी मसाला आहे, चुलीची व्यवस्था चालू आहे.
मॅगी मॅगी इथे
आमचे हर्षल शेलार म्हटले की इथंच करू,
हर्षल गावाकडचा आहे, त्याला जास्त झाडाखालचा अनुभव आहे, त्याच्यामुळे मग तो करतोय.
तो म्हटला की काही होणार नाही.
ते बस झालं.
झालं.
मी पण थोडासा हातभार लावतो.
लायटर दे रे,
इथं ठेव.
लायटर नाही भाऊ, तू पेटवणार भाऊ. अशा प्रकारे चावी परत पडली होती.
चावी परत पडली आणि हा चावी चावी हरवण्याचा, चावी बद्दल होण्याचा तिसरा अटेम्प्ट आहे.
तिसरा अटेम्प्ट होता, तिसरा अटेम्प्ट.
पहिला अटेम्प्ट सांगतो का?
पहिला अटेम्प्ट मी नाही सांगणार, मला खूप इज्जत भेटली ब्लॉग मध्ये, मी नाही सांगणार.
कारण पहिला अटेम्प्ट करणारा माणूस तो स्वतःच होता.
पण तो अटेम्प्ट केला नसता तर परंपरा चालूच झाली नसती.
कुठल्या गडावर?
रत्नगड, रत्नदुर्ग
रत्नदुर्ग. रत्नदुर्ग गडावर त्या टपरीवरती चावी विसरून आला होता,
पडली होती, सापडली म्हणून त्यांनी मंदिरामध्ये जमा केली, मंदिरामध्ये जमा केली.
पडली होती आणि तिथून कुठल्या तरी भल्या माणसाने मंदिरामध्ये दिली म्हणून ती मिळाली.
हो, हे त्या दगडाला होल आहे का? दगडावर भांड ठेवले होते, पेटणार कशी?
पेटतं ते कसं.
ट्रिपला येताना काय काय आणायचं असतं, सगळ्या गोष्टीची सोय करायची. आणि दुसऱ्या बॅगमध्ये क्रोसिन पण पडलं,
I will use.
Lighter, काडीपेटी. हा माळकरी माणूस आहे.
चूल पेटवण्यासाठी फक्त त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलाय ना.
चिकन चिकन खाण्याचा वगैरे अनुभव नाही आहे, पण बनवण्याचा आहे.
शेप आमचा इकडे, पण बनवून देऊ शकतो. खात नाही तो माणूस.
हर्षल, अशी कधी पार्टी केली होती का रानात?
हो,
लय वेळ
लय केलेले आहेत त्यांनी.
बऱ्याच वेळा
कसं म्हणजे काय काय केलं होतं साधारण?
गावालाच मसाले भात भात ते नको टाकू ते.
तो दरवाजा उघडा ठेव,
अरे थांब ना, पेटल ना.
अरे देत नाही ते, मी पेटवतो बरोबर, तू नको लोड घेऊ एवढा. ते टिश्यू लागतात त्याला, ठेव.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
टिश्यू जाळा आणलं त्याने.
मीच दिले त्याला.
अरे दोन चार दोन
नको हे हे पेटायला हे आहे आपल्याकडे,
मग त्यांना पेटलं नाहीये ना, म्हणून मी ते देतो, बाकी काही नाही.
तेच पेटतंय.
पेटटर आहे, थोडा वेळ लागतो.
भांडं सोड राजू.
तू गॅस नाही काय, थांब जरा.
<laughs> गॅस नाही, लायटर लावला की जाळला तो. <laughs>
अरे गरम तरी होईल तेवढ्यात.
धर तर एक मिनिट.
अरे थांब रे.
सौरभ सर, तुमचं जॉन डिअर बाजूला राहू दे.
हम्म कोणाचं आहे? झाला भरला तर झाला.
नको ना काड्या घालू त्याच्यात.
अरे चार पाच टाकतोय,
काड्या घालायची सवय लागली का?
त्याशिवाय पेटत नाही ना.
सवय चांगली आहे तशी. काळ्या केल्याशिवाय पेटत नाही.
बस हे बस झालं ना. हे
आता गरम पण झालं पाहिजे.
पाच आहेत
पान तर पाहिजे आणि होईल.
आणि ते पिशव्या टाक खाली त्याच्या.
जाळ प्लास्टिक.
अरे प्लॅस्टिक लवकर जळतं, जाळ वाढतो.
फक्त प्लास्टिकचं विघटन होत नाही, ते एवढं मोठं होतं.
हा
ए ज्याच्याच खायचंय तेच घेऊन आले साहेब पेटवायला.
अरे पेटवायला नाही, चमचा नाहीये आपल्याकडं.
हा, पाच केलाय का?
याने हे करेल, हे चांगली गोष्ट आहे यार.
नाही, काढा तुमचे वाणी शुद्ध करा.
पेपर पॅक होता.
नको नको, ह्याचा उपयोग माहिती आहे तुला सौरभ?
This is spoon.
तीन तीन जागा केले, One direction करायचं.
होती ना, तीन तीन डायरेक्शन टाकली,
याला
जास्त शिकलं की डोक्यावर परिणाम होतो
तिन्हीकडनं
अरे काय
म्हणतात ना, तो असा.
घुसवणार आहे काय?
याच्यातच खाणार आहे तू?
ते गाणं असतं
कापड नाही ते पिशवी.
तेच पिशवी ती.
ए तुला काय प्रॉपर कापड पाहिजे का आता हर्ष?
हा, सब प्रॉपर चाहिए.
रुमाल काढून दे.
दे रुमाल दे.
चुलीत बदल,
चुलीत बदल.
मॅगीत बघ.
चुलीत बदल, मॅगीत बदल.
अरे ते पातेलं बसत नाही म्हणून मी तशी लावली होती.
मॅगी पण बाबांचीच आहे.
अरे त्याचं नाही बसत ते पातेलं.
ते ही साईड पुढे.
समजून घ्या, सगळे नवीन आहेत, कोण कोणाचं ऐकत नाही. स्वयंघोषित, सगळे स्वयंघोषित.
इथं कोणीच कोणाचं ऐकत नाही, सगळे स्वतःच्या मनाने चालतात.
थांब, नाही पेटणार नाही ते.
तिघ जणांनी फूक मारून झालेली आहे.
पेटवलंय.
पेटले का?
अहो एवढे आमचे अनुभवी हर्षल दादा इथं असताना यांना ह्यांचेच घोडे पुढं हे करायचे.
ते शिवाय शिवाय सावराचे पातेलं उचल रे, सगळं दुर्घटना होती.
स्मोकी फिल्टर कशाला लावलायस दीपक?
तो फिल्टर स्मोकी नाही आहे, तुमच्या कामातनच दूर निघतोय.
शिवाय ऐकलं मी पेटवून देतो ना दोन मिनिटं थांब ना.
झालंय ना बघू आता.
आता त्याला इकडनं हवा नाही लागली की ते परत विजणार आहे.
अरे त्याच्यासाठी ना तीन बाजूच असतं ना, दोन बाजूने हवा लागते, एका बाजूने जाळ होतो.
मग मी तेच केलं होतं ना,
मी मॅन वर्सेस वाईल्ड बघितलंय रे, आणि
मी मी खरं खरं केलं होतं ना.
अरे मी सांगतोय यांना तेच ऐका ना.
आम्ही पेटवले आहेत चुली.
अरे पेटवायच्या आधी ते सेटअप नीट कर रे.
सेटअप पीपीटी बनवायची का
सर बाजूला मागं सर.
भाऊ ढकलू बिकलू नको.
त्याच्यावर सौरभ?
अरे ढकलत नाही रे, मागे सर मग
ए, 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 ए.
खाली ठेवते, ठेव खाली.
भाऊ हाताव पडत ते हाताव.
नाही पटत, थांब. करू काहीतरी आपलं, थांब.
हे कोणी रे बसल्यास? याला घे रे तर.
हा
हर्षल, भांड्याला बुडी घ्यायची असते ना,
काय घ्यायचं असतं?
चाललं होतं त्यांचं, आता त्यांनी पातेलं डायरेक्ट ठेवलं म्हणून राहून दे म्हटलं.
आता ते भांडं वापरायच्या लायकीचं नाही राहायचं परत.
हा ते आता होता प्लॅनिंग तो, पण आता काय ते
बुडी म्हणजे ते मातीचं लावायचं असतं तेच ना?
हे गावकरी माणसाला चूल पेटली नाही, पण बघा आमच्या इंजिनियरला पेटली.
येस, तो पेटवत होता भाऊ, चार वेळा लायटर घालायची गरज नाही लागत.
पेटलं ना, संपलं.
पेटलं ना, संपला विषय.
कोण पेटलाय नक्की?
अरे पण मला काय म्हणायचंय,
बाळा बाळा ए बाळा ते पातेल्याला चिटकून राहील असं.
लय घाण लागतंय.
अरे कपडे कशी कुठं मॅ काय मसाला खातात का त्याच्यात टाकून त्याची चव बघतो जरा.
गप घाण लाग.
अरे
दीपे ते बसलं.
ब्लॉगवर विश्वास नाहीये, खोटंच दिसलं पाहिजे.
फोटो.
ब्लॉक कधी याची डेडलाईन नाही ना आम्हाला.
हा ब्लॉग कधी येईल ते माहिती नाही, शूट करून ठेवलाय, येईल कधी ते नाही सांगू शकत.
ब्लॉगवर विश्वास नाही आमचा.
Yes sir, sir yes sir.
भाऊ थांब, मला उठू दे, माझ्या अंगाव बिंगाव वती ना.
दोन घे ना काट्या, एका काठीने वजन असं होतं.
इतना भरोसा नाही आहे.
वजन नाही जपणार,
ए ए
हर्षा
वजन नाही जपणार पप्पू शेठ.
वर्ष वर्षात दोन काट्या घे.
हर्षा नाही नाही अजिबात नाही भाई, भरोसाच नाही तुझा.
हम्म.
ए लांब घे ना, समोरनं पण धरता येईल ना. टॅलेंट रे talent.
Don't underestimate the power of
हे एवढ्यात भागल ना का अजून लावू तिथं?
Mulshi Ratna.
बस झाली.
शिजलंय का बघ किती आधी
शिजलं ए दिसते की ए बाबा आता काय
शिजलं ना यार, दिसतंय ना.
बघून दिसतंय.
त्याला.
चिकन नाही शिजवलं रे.
नाही कॉन्ट्रीब्युशन खाली पडलं त्यापर्यंत आगच नाही पोचली.
हम्म.
डिशा ना डिशा.
ए घ्या घ्या डिशा घ्या.
कशाला? अरे असं घेतोय मी.
अरे काही म्हणे काळा होईन तो रुमाल खालनं.
ए हर्षा, ए तसं नाही तसं नको, ते पाणी पण पडेल त्यात खाली.
अरे परत वजन येते कशाला?
डिश जवळ घे,
ते टाकते थांब.
डिश जवळ घे.
दीपे
नाही नाही काढत.
मी ठेवून देईन मग.
त्यात वाफा निघतायत रे बाबा, अजून
हम्म?
वाफा नाही निघायला पाहिजे.
हो त्यातनं वाफा निघतायत अजून. त्यातली लाकडं बाहेर काढा.
ही प्रोसेस आहे ना,
आधी करायची असते.
हां आधी करायची असती, <laughs> चुलीवर ठेवायच्या आधी.
आता आमचं आयुष्य गणलं होतं ना, त्यामुळे आम्ही नंतर करतोय.
आमचं आयुष्य घडलंय.
गणलेलं होतं त्यामुळे आम्ही विसरलो होतो.
पाणी दे जरा, अजून एक बॉटल लागेल. आहे ठीक आहे.
खाली ते
एक अरे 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 अरे.
पहिलं थांब, पाणी वत की त्याला वर पाणी वत,
पाणी वाचायला थांब ना.
पाणी
नको थांब थांब थांब
एवढी तर मदत कर.
हे हात लाव, हे हात लाव, हात लाव.
मम म्हणा.
हा मग मग
हा इकडे दे दुसरा हात, दुसरा हात.
थांब रे, मला भिजवायचे. थांब थांब दोन मिनिटं.
ए दीपक, दीपक नाही हात दे तिकडं,
याला पण घे.
नाही तो हात लाव, हात लाव, हात लाव, हात.
हात लाव. पाणी जोडीने टाकायचं, जोडीने.
हम्म.
खाली वाघ बस की जरा खाली वाघ की.
नाही नाही असंच असं.
अरे मी भेजतोय ना बरं, तुझं तसं काय करायचं मला?
हा देतो. हा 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 म्हणा मग मग हात म्हणा.
मम म्हणा. हा
वत पाणी
येडे.
वत.
जाऊ ते घास घासू साहेब घरी गेले, आता बघू निघलं तर निघलं.
नाही तर नाही निघणार, नाही तर पुढच्या ट्रिपला ह्यालाच घ्यायचं, परत घ्यायचं आता.
धर धर याला पुस.
गाडी तर ठेवायचं का, जमा करायचं का?
पुढच्या ट्रिपला तुम्हाला ना करणं पातीला तू फोनच उचलणार नाही.
मी फोन नाही उचलणार बघ, कट डायरेक्ट.
नाही हेच पा- पातेलं घ्यायचं ह्याच्यात काय एवढं.
ऐक ना भाऊ, त्याला मागितलंच नव्हतं, आम्ही डायरेक्ट घरी जाऊन मागितलं. ए बोला तर बोला, पचास तोला. हा आता मला मॅगीवर बसायचंय. उभू का मॅगी उभू?
जब तक तेरा भाई है ना.